नमस्कार मित्रो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षणशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. मित्रो, आज मी तुम्हाला केंद्रीय मंत्रिमंडळाची संरक्षण समिती अर्थात Cabinet Committee for Political Affairs या टॉपिकविषयी माहिती देणार आहे. मित्रो, मागच्या लेक्चरमध्ये आपण भारतीय राष्ट्रपतींचे सेनादलांसंबंधीचे अधिकार, त्यासोबतच संसद व सेनादले या संदर्भातील माहिती अभ्यासली. मित्रो, भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी म्हणजे 1947च्या नंतर पहिल्यांदा मंत्रिमंडळाच्या संरक्षण समितीची रचना करण्यात आली. एकूणच त्यावेळची परिस्थिती लक्षात घेऊन या मंत्रिमंडळाच्या संरक्षण समितीची स्थापना करण्यात आली. मित्रो, पंतप्रधान या नात्याने देशाच्या प्रधानमंत्र्याला या समितीचं अध्यक्षपद त्या ठिकाणी देण्यात आलं. त्यासोबतच अर्थमंत्री, परराष्ट्रमंत्री, संरक्षण मंत्री व गृहमंत्री अशा महत्त्वाच्या मंत्र्यांना या समितीचं त्या ठिकाणी सदस्यत्व अर्थात मेंबरशिप त्या ठिकाणी देण्यात आली. आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थाने या समितीचं कामकाज त्या ठिकाणी सुरू झालं. मग या समितीला मदत करण्यासाठी सेनाध्यक्षांची समिती, त्यासोबतच इंटेलिजन्स समिती, त्यानंतर संयुक्त नियोजन समिती अशा प्रकारच्या समितीची स्थापना करून या समितीला मदत करण्यासाठी त्यांची त्या ठिकाणी मदत घेण्यात आली. मित्रो, 1962च्या भारत चीन युद्धाच्या वेळी या समितीचं नाव केंद्रीय मंत्रिमंडळाची समिती असं नाव बदलून त्या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळाची आपत्कालीन समिती असं त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि मग 1962 ते 1967पर्यंत ही मंत्रिमंडळाची संरक्षण समिती आपत्कालीन समिती म्हणून त्या ठिकाणी कार्य करू लागली. आणि 1971च्या भारत पाकिस्तानच्या युद्धाच्या वेळीसुद्धा म्हणजे बांगला मुक्ती संग्रामाच्या वेळीसुद्धा या समितीने अतिशय महत्त्वपूर्ण असं त्या ठिकाणी काम केलं. या समितीची जर आपण रचना पाहिली तर मित्रो, भारताचं केंद्रीय मंत्रिमंडळ आणि या केंद्रीय मंत्रिमंडळातील संरक्षणासंबंधीचे धोरण, नीती आणि त्यासोबत नियोजन व अंमलबजावणी या सर्व जबाबदाऱ्या आपल्या उपसमितीच्या द्वारा या ठिकाणी ही समिती पार पाडत असते. मग या समितीला केंद्रीय मंत्रिमंडळाची संरक्षण समिती त्या ठिकाणी असं म्हणण्यात येतं. या समितीची जर आपण रचना पाहिली तर या समितीचा अध्यक्ष हा देशाचा पंतप्रधान असतो. या समितीचे सभासद त्या ठिकाणी देशाचे अर्थमंत्री, गृहमंत्री, संरक्षण मंत्री आणि त्यानंतर परराष्ट्रमंत्री असतात. त्यासोबतच याशिवाय तिन्ही सेनादलांचे त्या ठिकाणी प्रमुख, त्यानंतर संरक्षण मंत्रालयाचा सचिव हे सुद्धा या समितीचे सभासद त्या ठिकाणी असतात. मात्र या समितीच्या प्रत्येक बैठकीस त्यांना हजर राहून महत्त्वाच्या प्रश्नांवर या समितीला आपले त्या ठिकाणी ते विचार मांडतात, परंतु ते या समितीला स्वीकारणं किंवा मान्य करणं त्या ठिकाणी बंधनकारक नसतं. मित्रो, पंतप्रधान गरजेनुसार इतर मंत्र्यांना या समितीमध्ये घेऊ शकतात किंवा त्यांचे विचार मांडण्यासाठी त्यांना बैठकीस बोलवू शकतात. तर या समितीची अशा प्रकारची रचना आहे. या समितीचं जर आपण कार्य पाहिलं तर या समितीची महत्त्वाची दोन कार्य आहेत. एक म्हणजे शांतता काळातलं कार्य आणि दुसरं म्हणजे युद्ध काळातलं कार्य. मित्रो, पहिलं जे कार्य आहे शांतता काळातलं ते म्हणजे भारताचं दीर्घकालीन संरक्षण धोरण ठरवणं आणि त्याची अंमलबजावणी करणं आणि त्यासोबत ते त्या ठिकाणी संरक्षण धोरण आपलं व्यवस्थित फॉलो केलं जाते की नाही याच्यावरती लक्ष ठेवणं हे त्यांचं पहिलं काम असतं. दुसरं काम असतं दीर्घकालीन संरक्षण धोरण ठरवण्यासाठी उपसमितीच्या बैठका घेणं व त्यांचा त्या ठिकाणी विचारविनिमय घेणं. तिसरं काम असतं महत्त्वाचे प्रश्न मंत्रिमंडळापुढे मांडणं, त्यानंतर मंत्रिमंडळाच्या वतीने संरक्षणासंबंधी निर्णय घेणं. त्यासोबतच पाचवं कार्य असतं संरक्षण व युद्ध व्यवहार या संबंधीच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर विचारविनिमय करणं. त्यांचं सहावं काम असतं तिन्ही सलांच्या प्रशासकीय समस्यांच्या संदर्भात उच्च पातळीवरती निर्णय घेणं. आणि सातवं काम असतं देशाला शांतताकालीन परिस्थितीतून युद्धकालीन परिस्थितीमध्ये रूपांतरित करण्याच्या हेतूने सर्व आवश्यक उपाययोजनावरती विचारविनिमय करणं. आणि शेवटचं युद्धनीतीचं मूल्यमापन करणं. ही त्यांची मित्रो शांतता काळातले कार्य असतात. दुसरं कार्य त्यांचं युद्धकाळातलं. युद्धकाळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युद्ध करायचं की नाही या संदर्भात निर्णय घेणं हे त्यांचं पहिलं काम असतं. दुसरं काम असतं युद्ध सुरू असताना दररोज घडणाऱ्या घडामोडींवरती बारीक लक्ष ठेवणं. तिसरं काम असतं सेनादलांना लागणाऱ्या अत्यावश्यक सगळ्या सुविधा या सैनिकांपर्यंत पोहोचतात की नाही याच्यावरती बारकाईने लक्ष ठेवणं. अशा प्रकारची कामं त्यांची त्या ठिकाणी युद्धकाळातली असतात.
आणि महत्त्वाचं, संपूर्ण युद्धासंबंधी सैनिकांना मोकळीक देणं, अगदी त्यांची स्ट्रॅटेजी असेल, त्यांचं धोरण असेल, या संदर्भात सैनिकांचं मनोधैर्य वेळोवेळी वाढवणं, अशा प्रकारचे कार्य केंद्रीय मंत्रिमंडळाच्या संरक्षण समितीची युद्धकाळामध्ये असतात. मित्रो, आत्तापर्यंत झालेल्या 1962चं युद्ध असेल, 1965चं युद्ध असेल, 1971चं युद्ध असेल किंवा 1999चं युद्ध असेल, अशा सगळ्याच युद्धांमध्ये या समितीने अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय उत्कृष्ट असं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून भारताची संपूर्ण सैन्याची व्यवस्था चांगल्या प्रकारे आपल्या देशाचं त्या ठिकाणी संरक्षण त्या ठिकाणी करते. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.